यानंतर नाशिकमधून एक धक्कादायक बातमी आहे. नाशिक जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांचा त्यांच्या वरिष्ठांकडूनच लैंगिक छळ होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. झेडपीच्या एका विभाग प्रमुखाविरोधात एक दोन नव्हे तर तब्बल 20 पेक्षा अधिक महिला कर्मचाऱ्यांनी लैंगिक आणि मानसिक छळाच्या तक्रारी केल्यात. पीडित महिला कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्याकडे याबाबत तक्रार दाखल केली आहे. शिवाय एका पेनड्राईव्हच्या माध्यमातून या संबंधित अधिकाऱ्याचे काही व्हिडिओज आणि आक्षेपार्ह मेसेज सुद्धा पुराव्यादाखल देण्यात आले. या तक्रारींची गंभीर दखल घेत जिल्हा परिषदेच्या सीईओनी हे प्रकरण आता विशाखा समितीकडे चौकशीसाठी सुपूर्द केलंय. तर चौकशीअंती संबंधित अधिकारी दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही सुद्धा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. दरम्यान NDTV मराठीच्या या बातमीची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सुद्धा दखल घेतली आहे. तसंच या प्रकरणी उचित कारवाईसाठी पाठपुरावा करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
मित्तल मॅडम यांच्याशी संपर्क साधला आणि या सविस्तर घटनेचा आढावा घेत असताना एका पेनड्राईव्हमधून स्पीड पोस्टने ही माहिती सीओकडे पाठवण्यात आली. ज्यावेळेस हा पेनड्राईव्ह पाहिला गेला त्यामध्ये अतिशय आक्षेपार्ह काही व्हिडिओ होते, काही मेसेज होते आणि त्या संदर्भातली सविस्तर माहिती होती. सीओनी तातडीने याची दखल घेऊन ही संपूर्ण तपास प्रक्रिया ही IC कमिटीकडे दिली. IC कमिटीच्या समोर संबंधित महिलांना बोलून त्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊन चौकशी करण्यात आलेली आहे. 2 दिवसामध्ये IC कमिटीचा रिपोर्ट हा तयार होईल आणि हा IC कमिटीचा रिपोर्ट तयार झाल्यानंतर हा संबंधित पोलीस विभागाकडे कारवाईसाठी दिला जाईल. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून या संपूर्ण घटनेचा पाठपुरावा आम्ही तर करूच. 2 दिवसामध्ये सादर केल्या जाणाऱ्या या रिपोर्टनुसार त्यामध्ये जे काही पुरावे सापडतील त्यानुसार कायदेशीर कारवाई केली जातील.
दरम्यान ही खेदजनक बाब असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची गरज असल्याचं रुपाली ठोंबरे यांनी म्हटलेलं आहे.
जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी 30 महिलांचा छळ, लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार ही दिलेली आहे आणि त्या तक्रारीवरनं विशाखा समितीकडे अहवाल गेलेला आहे. मुळामध्ये जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याच्या विरोधात या ज्या काही 30 तक्रारी आहेत त्याच्यात तातडीने गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हा अधिकारी वर्षानुवर्ष तिथे कसा काय राहू शकला, त्याला कोणाचं पाठबळ होतं याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि या अधिकाऱ्याला तातडीने निलंबित करणं गरजेचं आहे.